lok sabha निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील प्रचाराच्या तोफा थंडावल्या आहेत. तिसऱ्या टप्प्यात महाराष्ट्रातल्या चौदा मतदारसंघांसह देशातल्या एकशे पंधरा मतदारसंघात मंगळवारी मतदान होत आहे. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याचा उमेदवारांचा प्रयत्न राहिला. ठिकठिकाणी रॅली काढण्यात आल्या, तर राज्यातल्या भाजपा, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या प्रचारसभा शेवटच्या दिवशी झाल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माढा, sangli आणि baramati मतदारसंघात सभा घेतली. पवारांनी शेवटच्या दिवशी baramati त सभा घेतली. नितीन गडकरींनी raigad मध्ये प्रचारसभा घेतली. aurangabad मध्ये खैरे आणि हर्षवर्धन जाधवांनी शेवटच्या दिवशी आक्रमक प्रचार केला, तर kolhapur आत राष्ट्रवादी आणि शिवसेनेनं बाईक रॅली काढली होती. एकूणच राज्यामध्ये तिसऱ्या टप्प्याचं मतदान होणार आहे मंगळवारी आणि त्यासाठी आज प्रचार संपला. या सगळ्या संदर्भात आपण माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. धुळ्याहून आमचे प्रतिनिधी अमित जोशी आपल्यासोबत आहेत. त्याचबरोबर satara हून तुषार तपासे आपल्यासोबत आहेत. aurangabad हून विशाल करोळे आहेत. सिंधुदुर्गातनं प्रणव पोळेकर आहेत आणि baramati मधून आहेत जावेद मुलाणी. आपण सुरुवात करूया. सुरुवातीला जाऊया धुळ्याला. अमित, तिसऱ्या टप्प्यातलं मतदान होत आहे, त्यासाठीचा प्रचार आज संपलाय. कशी होती एकूण रणधुमाळी या सगळ्या प्रचाराची?
खरं तर या हा सर्वच भाग म्हणजे जसा ग्रामीण भागामध्ये मतदारसंघ हे खूप मोठे असतात, त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी पोहोचणं हे उमेदवाराला निव्वळ अशक्य असतं. त्याच्यामुळे जे काही दिवस हातात होते म्हणजे उमेदवारी जाहीर केल्यानंतर ते प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस असल्यापर्यंत जास्तीत जास्त ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न सर्वच उमेदवारांनी केलेला बघायला मिळतोय आणि अनेक दिग्गजांच्या सभा या भागामध्ये झालेल्या सुद्धा बघायला मिळत आहेत. आणि ज्या ठिकाणी पोहोचलो नाही, ज्या ठिकाणी उमेदवार पोहोचू शकत नाही त्या ठिकाणी पक्षाच्या इतर नेत्यांच्या मार्फत हा सगळा प्रचार शेवटपर्यंत सुरू होता. आणि एकंदरीतच भाजप असेल किंवा खास करून काँग्रेस राष्ट्रवादी असेल हे मोठ्या प्रमाणात प्रचार करताना या ठिकाणी दिसले. त्यांचे त्यांचे मतदारसंघ त्यांना राखता येतात का हे सुद्धा बघणं महत्त्वाचं ठरेल.
ठीक
काल आम्ही गिरीश महाजन यांच्याशी बोललो, ते बोलले की उत्तर महाराष्ट्रातील आठ पैकी आठ आम्ही lok sabha मतदारसंघ जिंकून दाखवू. मात्र गेल्या पाच वर्षामध्ये पुलाकरून बरंच पाणी वाहून गेलं असल्यामुळे, परिस्थिती बदललेली असल्यामुळे, अनेक ठिकाणी उमेदवार बदललेले असल्यामुळे, भाजपमध्ये अंतर्गत नाराजी असल्यामुळे अनेक काही ठिकाणी धक्कादायक निकाल लागले तर आश्चर्य वाटायला नको. परिस्थिती बदलली आणि प्रत्येक पक्षाला किंवा उमेदवाराला या ठिकाणी आत्मविश्वास आहे की त्यांचाच उमेदवार निवडून येणार.
ठीक अमित, बघणं महत्त्वाचं ठरणार आहे की नक्की या उत्तर महाराष्ट्रामध्ये ज्या महत्त्वाच्या लढती आहेत त्यामध्ये आता कुठले उमेदवार आपलं नशीब आजमावतात आणि कशा प्रकारे त्यांना यश मिळतं.
प्रचाराची रणधुमाळी आज जरी संपली असली तरी पुढचा दिवस
आपण satara ला तुषार तपासे आपल्यासोबत आहेत. तुषार, आपण पाहतोय satara मधली लढत महत्त्वाची आहेच, मात्र त्याबरोबर sangli मध्ये सुद्धा महत्त्वाच्या लढती आहेत. काय नेमक्या दोन्ही ठिकाणच्या लढतींचं वैशिष्ट्य सांगता येईल? कुठल्या महत्त्वाच्या नेत्यांची प्रतिष्ठा या तिसऱ्या टप्प्यात पणाला लागेल?
एकंदरीत या पश्चिम महाराष्ट्रामध्ये आता सभांचा सपाटाच गेल्या दोन दिवसापासून लागला होता. महायुतीचे जे कोणी मंत्री असतील ते या ठिकाणी आले होते. खुद्द देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी दोन दिवस या ठिकाणी म्हणजे satara असेल, sangli असेल या ठिकाणी सभा घेतल्या होत्या आणि आज साताऱ्यामधल्या कराडमध्ये उद्धव ठाकरे यांनी आज सभा घेतली. sangli मध्ये काल सभा झालेल्या आहेत. एकंदरीतच मतदारांना कशा पद्धतीने आकर्षित करता येईल यासाठी या सभांचा उपयोग कसा करता येईल हे पाहत होते हे सर्व नेते मंडळी आणि त्याच्या अनुषंगानंच येत्या तेवीस एप्रिलला जे मतदान होत आहे त्याच्या अनुषंगाने हे जे मतदार राजाला कशा पद्धतीनं आपले उमेदवार एकंदरीत तुमची बाजू मांडणार आहेत संसदेमध्ये ती सांगण्यासाठी हे आज या ठिकाणी प्रचार सभा घेतल्या गेल्या होत्या आणि या प्रचार सभांमध्ये महायुतीनं चांगल्याच पद्धतीनं एकंदरीत सपाटा या भागामध्ये लावलेला भूषण पाहायला मिळत होता.
ठीक, असेच संपर्कात राहा तुषार. आपण जाऊयात aurangabad ला. विशाल करोळे आपल्यासोबत आहेत. विशाल, मराठवाड्यात महत्वाच्या लढती आहेत आणि दिग्गजांची प्रतिष्ठा इथे पणाला लागली आहे. काय नेमक्या लढतींचं वैशिष्ट्य आहे, कोणते महत्वाचे नेते निवडणुकीच्या मैदानात आहेत?
भूषण, aurangabad मध्ये गेली चार टर्म खासदार असलेले चंद्रकांत खैरे निवडणुकीच्या रिंगणात आहे. ही त्यांची पाचवी टर्म आहे. तर जालन्यातनं भाजपचे प्रदेशाध्यक्ष जे आहेत ते स्वतः रिंगणात आहेत. रावसाहेब दानवे यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. निश्चितपणे भाजपचे ते अध्यक्ष असल्यामुळे त्यांच्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे. त्यांना काँग्रेसचा कडवा सामना करावा लागत आहे. असं असलं तरी जालन्याचा जो पेपर आहे तो भाजपला सोपा जावा असं भाजप सांगतंय आणि त्याच पद्धतीने त्यांची व्यूहरचना सुद्धा सुरू आहे. खरी चुरस पाहायला मिळणार आहे ती aurangabad मध्ये. aurangabad मध्ये चौरंगी लढत पाहायला मिळणार आहे. चंद्रकांत खैरे यांच्या विरोधात बहुजन वंचित आघाडीकडून एम I एमचे आमदार इम्तियाज जलील आहेत, तर काँग्रेसकडनं त्यांचे आमदार सुभाष झांबड सुद्धा रिंगणात आहेत आणि त्याचबरोबर शिवसेनेचे बंडखोर हर्षवर्धन जाधव सुद्धा रिंगणात आहे. या चौघांमध्ये ही लढत होणार आहे. शेवटच्या टप्प्यात जो प्रचार झाला तो फक्त जातीपातीवर झाला. शिवसेना एम I एमनं एकमेकांवर आरोप केले, एकमेकांच्या जातींच्या उखळ्या काढल्या आणि त्यातून प्रचाराचं वातावरण निश्चितपणे बिघडलं होतं. अखेरच्या क्षणी हा सगळा गोंधळ सुरू होता. मात्र आता प्रचार संपलेला आहे आणि आता मतदार राजाला कौल द्यायचा आहे. बघूया आता मतदार राजा नक्की कुणाला कौल देत होते.
ठीक विशाल, असे संपर्कात राहा. जाऊयात रत्नागिरीला. प्रणव पोळेकर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रणव, कोकणात सगळ्यांचंच लक्ष लागलेलं असणार आहे ते नारायण राणे यांचा प्रभाव कितपत असेल याकडे काय एकूण चित्र आहे, कशा या लढती कोकणातल्या होत आहेत?
जर भूषण विचार करायला गेलं तर कोकणामध्ये दोन lok sabha मतदारसंघांमधल्या ह्या लढती आहेत. अगदी raigad मध्ये असेल जर विचार करायला गेलं तर या ठिकाणी दोन दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागले. केंद्रीय अवजड उद्योग मंत्री अनंत गीते असतील, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे. हा हाय व्होल्टेज मुकाबला या raigad मध्ये पाहायला मिळेल. raigad मध्ये जर विचार करायला गेलो तर महायुतीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात सभा ज्या आहेत त्या घेण्यात आल्या होत्या आणि तटकरेंच्या बाबतीत जर विचार करायला गेलो तर कॉर्नर सभांवर भर हा राष्ट्रवादीचा पाहायला मिळाला. त्याच्या तुलनेनं उलटं जे आहे ते रत्नागिरी सिंधुदुर्गमधली लढत ही खरे तर अस्तित्वाची आणि प्रतिष्ठेची आणि संघर्षाची लढत म्हणावी लागेल अशीच परिस्थिती आहे. कारण या ठिकाणी महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष नारायण राणेंचा आहे विरुद्ध शिवसेना अशी लढत जी आहे ती ही रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये पाहायला मिळेल. अगदी राणे ही निवडणूक जाहीर झाल्यापासून याच रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये तळ ठोकून होते. अगदी मुलाच्या प्रचारासाठी ते हिरिरीनं प्रत्येक ठिकाणी कॉर्नर सभा असतील किंवा लोकांच्या गाठीभेटी असतील हे घेताना पाहायला मिळाले. त्या तुलनेनं शिवसेनेची जी आहे ती महायुतीची सभा ज्या आहेत त्या गावागावांमध्ये आणि लोकांपर्यंत कसा पोहोचता येईल या दृष्टीने ज्या सभा आहेत त्या घेण्यात आल्या होत्या. त्यामुळे इथली जी लढत आहे ही देखील एक महत्त्वाची लढत आहे आणि ही अस्तित्वाची आणि प्रतिष्ठेची लढत ही रत्नागिरी सिंधुदुर्गची पाहायला मिळेल.
ठीक,
भूषण.
नक्कीच आपण जाऊयात baramati ला. जावेद मुलानी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. जावेद, महत्वाची लढत खरं तर baramati lok sabha मतदारसंघात आहे. सुप्रिया सुळे यांना पराभूत करण्यासाठी भाजपने चंग बांधलाय आणि त्या दृष्टीने रणनीती आखली होती. काय नेमकं चित्र आहे baramati तल्या लढतीचं, कशी होती रणधुमाळी प्रचाराची? काही कारणास्तव आपला संपर्क जावेद मुलानी यांच्याशी होऊ शकत नाही, पण पुन्हा एकदा त्यांच्याकडे जाऊयात आणि तिथल्या लढतींविषयी जाणून घेऊयात. तुर्तास आपण जाऊयात अहमदनगरला. आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे सध्या आपल्या संपर्कात आहेत. दीपक, अत्यंत महत्वाची खरं तर अहमदनगरची लढत आहे. सुजय विखे पाटील निवडणुकीच्या रिंगणात आहेत. कसं पाहिलं जातं या लढतींकडे, काय नेमकी रणधुमाळी होती प्रचाराची?
भूषण, सुजय विखे पाटील भाजपकडून या ठिकाणी निवडणूक लढवत असले तरी या ठिकाणी प्रतिष्ठा पणाला लागली आहे ती राधाकृष्ण विखे पाटील यांची. राधाकृष्ण विखे पाटील काँग्रेसचे नेते आहेत, राज्याचे विरोधी पक्ष नेते आहेत, मात्र त्यांचा मुलगा जो आहे सुजय विखे हा भाजपमधून इथून नगरमधून निवडणूक लढवतोय. विखे पाटील काँग्रेसचे नेते असूनही ते आता भाजपचा छुप्या पद्धतीने या ठिकाणी प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळतात. काँग्रेसच्या स्टार प्रचारकांच्या यादीत विखे पाटलांचं नाव आहे, मात्र त्यांनी एकही प्रचार सभा काँग्रेससाठी घेतलेली नाही, काँग्रेसच्या उमेदवारासाठी घेतलेली नाही आहे. निवडणूक जाहीर झाल्यापासून आणि सुजय विखेंनी अर्ज भरल्यापासून राधाकृष्ण विखे पाटील हे नगरमध्येच तळ ठोकून आहेत आणि छुपा पद्धतीने ते मुलाचा प्रचार करतायत. त्यांच्या आई ज्या आहेत, सुजय विखेंच्या आई शालिनीताई विखे पाटील या सुद्धा भाजपचा प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळतात, मात्र त्या आहेत नगरच्या काँग्रेसच्या जिल्हा परिषद अध्यक्ष. त्यामुळे उमेदवार भाजपचा आणि प्रचार मात्र काँग्रेसकडनं सुरू आहे, अशी साधारणतः स्थिती नगरमध्ये आपल्याला पाहायला मिळते. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार संग्राम जगताप जे नगरचे आमदार आहेत ते या ठिकाणी सुजय विखेंच्या समोर उभे ठाकलेले आहेत. गेले काही दिवस आपण बघितलं तर प्रचाराचा धुरळा नगरमध्ये उडला होता. नरेंद्र मोदींची सभा नगरमध्ये झाली होती, म्हणजे सुजय विखेंच्या प्रचारासाठी नरेंद्र मोदी या सभा नरेंद्र मोदींनी घेतली होती आणि या सभेची सर्व तयारी जी आहे ती स्वतः राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली होती.
हम्म
म्हणजे लक्षात येतं की राधाकृष्ण विखे पाटील यांनी किती आपल्या मुलासाठी ते आपलं राजकीय भवितव्य पणाला लावलं असं म्हणावं लागेल. कारण एकीकडे अब्दुल सत्तार यांच्यावरती काँग्रेसने कालच हकलपट्टीची कारवाई केलेली आहे, ज्यांनी पक्षविरोधी कारवाई केल्या होता. आता राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संदर्भात पक्ष काय निर्णय घेणार याबाबत पक्षात चर्चा सुरू झालेली आहे. कारण पक्षाचा प्रचार न करणाऱ्या राधाकृष्ण विखे पाटील यांनी एक प्रकारे छुप्या पद्धतीने भाजपचा प्रचार करून पक्षविरोधीच भूमिका घेतल्याची चर्चा काँग्रेसमध्ये सुरू झालेली आहे.
ठीक,
त्यामुळे ही निवडणूक संपल्यानंतर काँग्रेसची राधाकृष्ण विखे पाटील.
खरंय. सुजय विखेंपेक्षाही राधाकृष्ण विखे पाटील यांची प्रतिष्ठा इथे पणाला लागली. आता पाहूयात काय होतं नेमकं. आपण जाऊयात आता baramati ला. जावेद मुलानी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. जावेद, baramati मधली लढत चुरशीची होणार असं दिसतंय. भाजपने सुप्रिया सुळे यांना पराभूत करण्यासाठी कंबर कसलेली दिसली. कशी होती प्रचाराची रणधुमाळी या सगळ्या तिसऱ्या टप्प्याच्या निवडणुकीसाठी?
नक्कीच भूषण, baramati lok sabha मतदारसंघाकडे राज्यासह देशाचं लक्ष लागून राहिलेलं आहे आणि या ठिकाणी मोठ्या दोन्हीही पक्षानं मुख्यमंत्र्यांनी तर तब्बल baramati lok sabha मतदारसंघामध्ये चार सभा घेऊन पवार कुटुंबावरती कडाडून टीका केली. त्याचबरोबर राष्ट्रीय अध्यक्ष भाजपाचे अमित शहा यांनी देखील baramati त येऊन पवारांवरती टीका केलेली आहे. तर दुसरीकडे शरद पवार यांनी baramati lok sabha मतदारसंघामध्ये दौंड असेल, पुरंदर तालुका असेल, इंदापूर असेल या ठिकाणी सांगता सभा घेऊन आपली भूमिका मांडत मोदी सरकारवरती कडाडून टीका केलेली आहे. दोन्हीही पक्षांनी आपापल्या परीने या ठिकाणी आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. शरद पवार यांनी आज मोदी आणि मोदी आणि अमित शहा तसेच राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावरती देखील कडाडून टीका करत त्यांनी त्यांना मोदींनी तर त्यांची एका बाजूने स्तुती केलेली होती असं सांगत आताच त्यांना नेमकं निवडणूक लागल्यामुळेच अशा ते वल्गना करतायत असं त्यांनी सांगितलं.
ठीक ठीक निश्चित baramati मधली लढत चुरशीची होणार आहे नक्की आहे जावेद, आणि त्या दृष्टीने दोन्ही पक्षांनी आपापल्या परीनं प्रचार केलाय.
तर दुसरीकडे मुख्यमंत्री यांनी इंदापूर.
आता मतदार राजा काय कौल देतो हे आपल्याला तेवीस मेला कळेल. तुर्तास आपल्या सर्वांचे आभार या सविस्तर माहितीसाठी आणि चर्चेसाठी.